बदलू आणि कुठल्याही ठिकाणी फिरून यावं, तो फिट असला पाहिजे. अशा व्यक्तीला तुम्ही फिट म्हणा. हे काय बाकीचं आम्ही फिट आहे, दिखावा अलग, आतून तो पोखरलेला असतो. म्हणून माझं म्हणणं आहे हे सगळं शक्य आहे, पण केलं तर शक्य आहे. आता तुम्ही जर करायला तयार नाही, तुमचं पहिलंच शब्द राहतो माझ्याच्याने होणार नाही, मग तुम्हाला कुठेच यश मिळणार नाही. म्हणून पहिले मनाची तयारी करा, कारण तुम्हाला लढायचं कोणाविरुद्ध आहे तर तुमच्या मनाविरुद्ध. कारण जगामध्ये तुमचा शत्रू फक्त तुमचं मन आहे, बाकी दुनियाच्या कोणतीच ताकद अशी नाही का जी तुम्हाला हरवू शकते. हे वाक्य लक्षात ठेवा. आज पण मला आठ वर्ष झालेली, मी असंच राहतोय, दिन में कच्चा रात में पकाया, आणि अधूनमधून दहा पंधरा दिवस रॉ फूड, कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. आज मी वीस पंचवीस तीस पस्तीस किलोमीटर सायकलिंग करतो. दुसरी गोष्ट स्विमिंग करतो. एक दर महिन्याला एक पहाडवर डोंगर चढून जातो निर्जला उपवास करून. सकाळी उठल्यापासून तर पूर्ण डोंगराला फेरी मारून, मार्कंडेय सारखा पर्वत असेल, कळसुबाई सारखा पर्वत असेल, गिरनारला दहा हजार पायऱ्या आहे, केदारनाथ पर्वत आहे, निर्जला उपवास करून अठरा अध्यायाचं पारायण करत चढतो. लक्षात ठेवा, याला एनर्जी किती लागते. आणि डॉक्टर सांगता तुम्ही पाणी पिलं नाही तर चक्कर येऊन पडाल. अहो आपण घरामध्ये राहतो, इथं चक्कर येऊन पडलो तर खाली पडू, डोंगरावर चढताना खाली दरी, बाकी काही नाही. माझं तर काहीच सापडणार नाही, पण मला तर कधी चक्कर नाही आली आजपर्यंत. बरं हे आज नाही करीत आहे, चार वर्षापासून मी दर महिन्याला एक डोंगर चढतोय, तर मला तर कधी चक्कर नाही आली, मला तर कधी पाण्याची लेवल कमी नाही झाली. मी जगून दाखवतोय, मी सल्ला द्यायला बसलेलो नाही, सल्ला द्यायला गल्लोगल्ली लोक बसलेले. आज आमच्या बोलण्याला प्रभाव ह्याचमुळे पडतोय, कारण आम्ही जगतोय. आम्ही लोकांना हेच सांगतोय का आम्ही जर करून दाखवतोय तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला तर अगदी सोपं करायचंय, आम्ही तर अवघड करतोय. आता मी कलकत्त्याला गेलो होतो, छत्तीस तास लागले मला नाशिक ते कलकत्ता. इथून जे निघालो तर कलकत्त्याच्या प्लॅटफॉर्मवर उतरेपर्यंत मी एक थेंब पाणी पिलं नाही. कुठली ताण लागली मला, काही झालं नाही. मला सांगायचं हेच आहे का तुम्ही जोपर्यंत मन तुमचं स्ट्रॉंग करत नाही ना तोपर्यंत तुमचं शरीर साथ देणार नाही. परंतु म्हणून मी सारखं सारखं लोकांना हेच समजवतो का पहिला शत्रू तुमचा मन आहे, त्याला सांगा का आता मी ऐकणार नाही, आता बुद्धीचा ऐका, कारण आता शरीर तुमचं जे आहे ते अस्वस्थ आहे, त्याला पहिले स्वस्थ करा. ह्यासाठी काय करायचंय, आपल्याला दशा बदलायची ना, दिशा बदला, अन्यथा दुर्दशा चालू होऊन जाईल. आपल्याला परिस्थिती बदलायची आहे, रस्ता बदला. एकच काम करायचंय आपल्याला, काम चालू रस्ता बंद, बोर्ड लावायचा आहे. आतापर्यंत भरपूर खाल्लं आणि ह्याच्या पुढे याच्या चारपट खायचंय. खायला मनाई करीत नाही, पण हे जे दिवस आहे मधले दहा ते पंधरा दिवस, दहा ते पंधरा दिवस आपल्याला स्वतःला मोकळं व्हायचंय. आपण आपल्या गाडीची सुद्धा सर्व्हिसिंग करतो सहा महिन्यात एकदा. अहो गाड्या चार विकत घेऊ शकतो, है की नाही, तरी सुद्धा आपण त्या गाडीची किती काळजी घेतो. आपण असं म्हणतो का गाडी कुठं खराब झालेली आहे, जेव्हा होईल तेव्हा बघू, prevention is better than cure. आपण आधीच करतो की नाही सर्व्हिसिंग. आपल्या घराला आपण रोज झाडू मारतो, पण दिवाळीची सफाई आपली अलगच राहते की नाही. तुम्ही नीट विचार करा, आपण घरं विकत घेऊ शकतो, गाडी विकत घेऊ शकतो, म्हणजे जे विकत घेऊ शकतो त्याची किती काळजी घेतो. आणि या शरीराचा पार्ट जर डॅमेज झाला तो कुठल्याही बाजारात मिळणार नाही, आणि त्याच्यासाठी काहीच काळजी नाही. कोणाच्याही ताब्यात आपलं शरीर देतो, कोणाचाही सल्ला आपण ऐकतो, त्याच्या मागे रिझल्ट पाहिले नाही, त्याच्या मागचं काय आहे का काही आउटपुट वगैरे, कशाचे काही फोन नंबर घेतले नाही, कोणाला काही विचारलं नाही आणि डायरेक्ट आपण त्याच्या पद्धतीच्या मागे लागतो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो. म्हणून मी लोकांना सांगतो त्याचा ऐका, त्याच्या मागे रिझल्ट आहे. विनाकारण कोणाच्याही सल्ले ऐकू नका. आजकाल तर एक फॅड आले, कोणी उठतं काही सल्ला देतं, युट्यूबवरती दोन पाच मिनिटाची रील बनवली का ते व्हायरल होता, लोक काहीतरी करून पाहतात, त्याच्या मागे कुठलाही रिझल्ट नाहीये, बस झालं. म्हणून मी लोकांना सांगतो का ह्या कुठल्याही भानगडीत पडू नका. एक पंधरा दिवस फक्त काय करा, स्वतःला वेळ द्या. यासाठी आपल्याला एकच काम करायचंय का आपल्याला आपली दिनचर्या पंधरा दिवसासाठी बदलायची आहे. त्याचं कारण असं आहे का आतापर्यंत आपण जे काही केलं त्याला मोकळं करायला, सर्व्हिसिंग करायला वेळ द्या. कारण मी पुन्हा सांगतो का गाडीचे पार्ट मिळतात, घरं विकत घेऊ शकता, बॉडीचे नाही मिळत, मग रडायला कोणी भेटत नाही. त्यावेळेस आपण म्हणतो वेळेच्या आत ऐकलं असतं तर बरं झालं असतं. तुम्ही बघा, मी कोरोनाचं मगाशी उदाहरण सांगत होतो का माणूस डिस्टर्ब झाला, पशु नाही झाला. त्याचं कारणच ते आहे का भगवद्गीतेमध्ये सहाव्या अध्यायात हा सव्वीसावा श्लोक समजावलेला आहे. हा अँटीव्हायरस आहे बॉडीचा. <clears throat> पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयशती तदम भक्तिपर्दम अश्नामी प्रयतात्मना. जो मला भक्तिभावाने पान फूल फळ पाणी हे देतो त्याच्यावर मी प्रसन्न होतो. <clears throat> हीच खाणारी पशुसृष्टी आहे, ती स्वस्थ आहे, माणूसच अस्वस्थ आहे. हीच बेलाची पानं आपण शंकराला वाहतो, हीच दुर्वा जे आहे गणपतीला वाहतो, आणि हेच जे तुळशीची पानं आपण भगवान कृष्णाला वाहतो, विष्णूला वाहतो, पिंपळाचं स्थान म्हणतो. अहो हेच आतल्या देवाला कधी वाहून पाहिलं आपण? देऊन तर पहा, मी सांगतो करून तर पहा. पंधरा दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य फुललेलं राहील, हे सगळे जे फाईले बंद झालेली राहील, याची काळजी करू नका. ते सगळं तुमच्या हातामध्ये. फक्त पंधरा दिवसाची दिनचर्या आपल्याला फॉलो करायची. सकाळी उठल्यापासून कमीत कमी आपल्याला दहा वाजेपर्यंत ते बारा वाजेपर्यंत निर्जला उपवास करायचा आहे. आपली will power किती आहे, इम्युन पॉवर किती आहे, त्यानुसार तुम्ही तो उपवास करा. तुलनात्मक उपवास करू नका, याचा एवढा तर मी पण तेवढा. शरीराला उपाशी नाही ठेवायचंय, उपवास करायचा आहे. उपवास करणं म्हणजे आपल्याला खायला आहे पण मला खायचं नाही, त्याने आपलं मन स्ट्रॉंग होतं. आणि उपाशी म्हणजे खायला नाही, आपण उपाशी राहत नाही, आपण उपवास करतोय. आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला या गोष्टी समजवलेल्या आहे का चौदा दिवस बाबा भरपूर खाऊन झालेले आहे, आता पंधराव्या दिवशी काय करायचं आपल्याला, एकादशी आली, उपवास करायचा. उपवासाला काय करायला लावलं, फलाहार करायला लावला. आपण काय केला, त्याचा फराळ केला. फराळ केला म्हणजे साबुदाणा आली, खिचडी आली, भगर आली, हे अलाउड नाही. मला सांगा का ज्या गव्हाला भगवंतानी बनवले त्याच साबुदाण्याला देवानी बनवलेले, मग साबुदाणा खाऊन जर देव मिळतोय तर गहू खाऊन का नाही मिळते? ऍक्च्युली हे जे आहे फलाहार सांगितलेलं आहे, हे कुठून आलं आपल्या याच्यामध्ये हे आपल्याला माहिती नाही. ऍक्च्युली ऋषीमुनींनी फक्त फलाहार सांगितला का पंधराव्या दिवशी तुझ्या पोटाला आराम दे. फळं काय असतात, दोन तासात पचतात आणि उरलेले बारा तास जे आहेत ते तुझी सफाई होईल. आपलं शास्त्र सांगतं आहारम पचती शिखी दोषान आहार वर्जित. अन्न पचवायचं काम जठराग्नी करतो, पण त्याला खायला दिलं नाही तर तो तुमचे दोष पचवतो.
म्हणून बघा, घरातली जी गृहिणी असते ती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धुणं भांडी झाडझूड स्वयंपाक जर करत असेल, तिला रिकामा वेळ भेटत नसेल तर ती घराच्या माळ्यावरचा कचरा काढत नाही आणि घराचं जाळं पण काढत नाही. ती म्हणती मला इथंच वेळ नाही तर ते कुठून करायचं. लक्षात ठेवा, आपल्याच घरात आपल्याला वेळ नाही तर आपण कचरा काढत नाही, तर आपलं खाणं थांबायला तयार नाही. तर विचार करा, चौदा चौदा तास एका वेळच्या जेवणाला पचायला लागतं. आपण दोन वेळेला खातो, चहा पाणी दूध नाश्ता अजून भलतंच काही काही चालू राहतं. ती जर शक्ती रिकामी नसेल तर तुमची सफाई होणार कधी? ह्यासाठी आम्ही लोकांना समजवतो का तुम्ही उपाशी राहतसाठी नाही करत आहे, तुमच्या आतलं खाली करा. आज लोक म्हणतात आम्ही अर्धीच पोळी खातो तरी आमचं वजन कमी का होत नाही? अहो कसं काय होईल, तुमचं भांडं भरलेलं आहे, आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा पाणी टाका का एक ग्लास पाणी टाका, ते वायाच जाणार आहे ना. पहिले भांडं खाली तर करा, मग काय भरायचं भरा. भांडं खाली करायला कोणाला वेळच नाहीये. तुमचं खाणं कमी होऊन नाही चालणार, कारण तुमचा प्रॉब्लेम पोटामध्ये नाहीये. आज लोकांची अजून एक गैरसमज आहे, पोट साफ तर रोग साफ. <clears throat> अहो चार चार टाइम लोक खातात आणि तीन तीन दिवस टॉयलेटला जात नाही, मग पोट साफ आहे म्हणूनच खातात आहे ना, मग ते जातं कुठे? हे जातंय मलाशयामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये. आणि जोपर्यंत मोठा आतडा साफ होत नाही तोपर्यंत तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्हच होणार नाही. <clears throat> मोठा आतडा साफ करण्यासाठी आपण कुठल्या प्रकारचं काहीच करून नाही राहिलेलो आहे, कुठंच काहीच देत नाहीये, कसं काय तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील? कारण <clears throat> सगळ्या उपचार पद्धती ज्या आहेत त्या फांदीवर इलाज करतात, ते मुळावर नाही करते. म्हणून आम्ही लोकांना सांगतो का मुळातला प्रॉब्लेम दूर करा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पोट साफच आहे म्हणून तुम्ही जेवू राहिले, म्हणून आपल्याला पंधरा दिवसासाठी मलाशय क्लीन करायचंय, पोट तर साफच होणार आहे आणि शरीराला खाली करायचंय. याच्यात तुमचं वजन पंधरा दिवसात सहा ते दहा किलो वजन कमी झालेलंच राहील. असे आमच्याकडे हजारो रिझल्ट आहे. माझे बारा तेरा किलो सुद्धा वजन कमी झालेले लोक आहे, परंतु अशक्तपणा येत नाही, स्किन खराब होत नाही. उलट ह्या पंधरा दिवसात स्किनला ग्लो येतो. त्याचं कारण आपण उपाशी राहून नाही करते. आता तुम्ही भरभरून खाणार आहात, तुम्ही फक्त काय करणार आहात, एक दहा पंधरा रुपयाची भाजीपोळी बंद करताय, पण त्याच्यापेक्षा काही पटीने तुम्ही भारी खाणार आहे. तुम्ही काय खाणार आहे? अहो आजी फळं घ्यायला गेले तर नारळ पाणी पिणारा रोज असा मला माणूस नाही भेटला. अहो सहा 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 ते दहा हजार रुपये औषधाला खर्च करतील महिन्याला, पण साठ रुपयाचं नारळ पाणी रोज पिणार नाही, तिथं महाग वाटतं. सफरचंद दोनशे रुपये किलो आहे, दीडशे रुपये किलो आहे, परंतु आपल्याला हे भारीतलं खायचंय. पेर तीन साडेतीनशे रुपये किलो आहे, आपल्याला हलक्यातलं खायचं नाहीये. म्हणून सांगतो तुम्हाला, शरीरातलं स्किनला उलट ग्लो येणार आहे, वजन जे आहे सहा ते दहा कमी होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो का आपली जी एनर्जी लेवल आहे रोजची काम करण्याची ती चार पट वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर शरीरामधली जी काही पोषक तत्व कमी ती सगळी भरली जाणार आहे. आज कुठलाही पशु कुठल्या भाज्यांमध्ये पोषक तत्व मिळतात ते पाहून खात नाही. साधं गवत जरी खाल्लं तरी त्याला कॅल्शियम कमी नाही, बी ट्वेल्व कमी नाही, डी थ्री कमी नाही, हिमोग्लोबिन कमी नाही. आपल्याला चेक करा, आपल्याला चेक करा, हिमोग्लोबिन कमी सापडेल, कॅल्शियम कमी सापडेल, बी ट्वेल्व कमी सापडेल, डी थ्री कमी सापडेल, सगळं कमी जेवू राहिलेलं आहे. मग मला सांगा तुम्ही काय कमी खाऊ राहिले जे तुम्हाला कमी येऊ राहिलेले? काजू बदामपासून, खजुरापासून, जर्दाळूपासून तुम्हाला पंचपक्वान्न आणि फळं सगळं काही घरामध्ये कमी का होऊ राहिलेले? नॉर्मल काय येत नाही. थोडा विचार करा, का आपल्याला कॅल्शियमच्या गोळ्या, व्हिटॅमिनच्या गोळ्या खायची वेळ राहिलेली? त्याचं कारणच ते, कारण आपण जे खातोय <clears throat> त्याला मृत भोजन म्हणतात.
मृत भोजनाचा अर्थ काय? अग्निवरती जे शिजवलं त्याच्यातली पोषक तत्व संपली, आता ते तुमचं फक्त पोट जड करणार आहे. आपल्याला वाटतं माझं पोट भरलं, पोट नाही भरलं, शरीर जड झालं, कारण ते जे आहे ते ऍसिडिक भोजन आहे. मृत भोजन म्हणजे ऍसिडिक भोजन. आणि तुम्ही सकाळी उठल्यापासून चहा, दूध, नाश्ता, पाणी, रात्री झोपेपर्यंत जेवढं काही खातात शिजवलेलं ते सगळं ऍसिडिक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे शरीरामध्ये थकवा लवकर येतो, कमजोरी लवकर येते, अस्वस्थ वाटतं, झोपावंसं वाटतं, काम करायची इच्छा नाही होत. जेवढं शरीरामध्ये ऍसिड जाईल ना तेवढं म्हातारपण लवकर येतं. म्हणून आज लोक चाळीशीमध्ये साठ अनुभवतात, ते पन्नाशीमध्ये सत्तरीचं वय अनुभवतात, ते झाल्या गेल्याची भाषा बोलतात. ते बघा, हे माझ्याकडे रोजचं आहे, मी रोज पाहू राहिलो लोकांना. मी असा माणूसच नाही पाहत जो असा म्हणतो छाती टोकपणे शंभर वर्षापर्यंत असाच जगेल मी, काहीच होणार नाही मला. त्याचं कारण आहे, त्याला माहिती आहे मी ऑलरेडी आतून पंक्चर झालेलो आहे, बोलू नाही शकत तो, कारण त्याच्याकडे रस्ता नाही आहे. पण ऋषीमुनींनी हा आपल्याला रस्ता दिला आहे. हे जे मी समजवतोय रसाहार, ऋषीमुनींनी श्रीरामचरित मानसमध्ये तुलसीदासांनी, संत तुलसीदासांनी हे समजवलेलं आहे. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात होते, काय खाल्लं त्यांनी? करई आहार शाकफलकंद सुमरही ब्रह्म सच्चिदानंद, टोटल रॉ फूड खाल्ले, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आणि इथं आपण एसीत राहतो, चांगलं खातो पितो, तरी असं एक घर नाही ज्याला बीपी नाही, डायबिटीस नाही, हातपाय दुखत नाही, कंबर दुखी नाही, डोके दुखी नाही. का? त्याचं कारण असं आहे का दुनियाने बदललेली, आपला आहार पद्धती आपण बदलवलेली. आजही तुम्ही या रस्त्याला लागा आणि सगळं खा. मी तुम्हाला सांगतो, गाडी दीडशेने पळवायची आपल्याला, तर सर्व्हिसिंग आधी करा, आपली सर्व्हिसिंग करा आणि सगळं खा. म्हणून मला हे सांगायचं आहे का मी तुम्हाला बंधनात नाही, उलट बंधनातून बाहेर काढणार आहे का तुम्ही सगळं एन्जॉय करा, सगळं खा. म्हणून आपल्याला काय करायचं, आज तुम्ही डायबिटीस आहे, गुलाबजामुन खाताना, चार गुलाबजामुन खाताना तुम्ही चार वेळा विचार कराल खाऊ का नको खाऊ. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही काय झाले बंधनात राहताय, मी तुम्हाला बंधनातून बाहेर काढतोय का तुम्ही भरभरून खाणार आहात, मोकळा व्हा. आज उसाचा रस प्यायचा म्हटलं तरी तुम्ही चार वेळा विचार कराल पिऊ का नको, शुगर वाढली तर. म्हणून सांगतो बिलकुल प्यायचं आहे, पण कधी आपल्या रस्त्याला असाल तर. म्हणून या गोष्टी समजून घ्यायच्या आपल्याला, आलं लक्षात. म्हणून आपली दिनचर्या, पहिले उठलं ना का उपवास करायचा, कारण लंघनम परमौषधम हे सगळ्यात मोठं औषध आहे. उपवास सगळ्या रोगांना दूर करतं. उपवास काळामध्ये बॉडीतले व्हायरस, बॅक्टेरिया जे काय असतील नको असलेल्या गोष्टी त्या जळून जात आहे, सगळ्यांना माहिती आहे. बाहेरच्या देशातला तो जो सायंटिस्ट आहे, उपवासावरती त्यांनी काय प्रबंध केला आणि त्याला त्याच्यात नोबेल भेटलं, आपलंच घेऊन सगळं. आणि आपल्या ऋषीमुनींनी फुकट दिलंय हजारो वर्षापासून, त्याची किंमत नाहीये. म्हणून मी सांगतो का सगळं आपल्याकडे रेडी आहे, पण करा. उद्या ते येतील आणि आपल्याला शिकवतील आपलंच घेऊन. म्हणून हे करा. हा उपवास आपल्याला कुठल्याही प्रकारचा थकवा, कमजोरी देत नाही. आज मी जे काही करून दाखवतो ना, हे कशासाठी करतोय का माझ्या मागे जेवढे लोक माझं ऐकतात ते त्यांना मला प्रॅक्टिकली दाखवायचंय का मी हे उपवास करतोय, कुठला त्रास होतोय आम्हाला. तीन तीन दिवस आम्ही निर्जला उपवास करतो, पण असंच बोलतो, असंच काम करतो, कुठलाही थकवा येत नाही आम्हाला. मी हे जे दर महिन्याला डोंगर चढून जातो ना, हे एवढ्याचसाठी निर्जला उपवास करून का मी दिवसभर उपवास करतोय तरी मला कुठली चक्कर नाही. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो. मला याच्यापूर्वी हे सुरू करण्यापूर्वी आठ वर्ष झाली, हे सुरू करण्यापूर्वी म्हणजे आठ वर्षापूर्वी बारा वर्ष मला संधिवाताचा त्रास होता. आज संधिवाताचा त्रास असणाऱ्याला विचारा, थोडी सं थोडी सुद्धा जर थंडी पडली तर हाडं ठसठस करता. हे असे वाजतात ना, हे माझे तेरा वर्ष वाजले नव्हते, इतकं दुखायचं असेल. आणि हे असे वाकडे होत जातात संधिवातामध्ये. आणि मला बारा महिने सर्दीचा प्रॉब्लेम होता. मी उन्हाळ्यात सुद्धा गरमच पाण्याने आंघोळ करायचो. थंडीच्या दिवसात तर करतोच करतो आपण, पण आज अशी अशी परिस्थिती आहे का किती वर्ष झाले हे चालू करून मला, तर मी गारच पाण्याने आंघोळ करतोय. पूर्ण भारतभर फिरलोय मी, कच्छमध्ये गेलोय, पंजाबला गेलेलो आहे, इकडे काशी वाराणसीला जात राहतो मी, सगळ्या ठिकाणी फिरतो. पण कुठल्याही प्रकारच्या पाण्याची बी काळजी घेत नाही, कारण सगळं पाणी जे आहे ना हे चांगलं आहे. कोणी कुठलं घाण पाणी देत नाही आपल्याला. पण आपल्या डोक्यामध्ये एक भूत बसले, बिसलरीचं पाणी प्या किंवा अमुक प्या. अहो देवाने आतमध्ये इतकं छान फिल्टर बसवलेलं आहे. तुम्ही आम्ही विहिरीचं पाणी पिणारे, तळ्याचं पाणी पिणारे, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास कधी झाला नाही. आणि आज इतकं आपण स्वतःला कमजोर करून ठेवलेलं आहे ना का आपण फिल्टरचं पाणी पितो तरी आपल्याला किडनी स्टोन होऊ राहिलेले, आणि पशु गटारीचं पाणी पिऊन त्याला किडनी स्टोन नाही होऊ राहिलेले. थोडा तर विचार करा, आपली पचन संस्था कमजोर कशामुळे झालेली आहे, तर ती फक्त ना फक्त आपल्या बॉडीमध्ये वाढलेल्या गॅसेस ऍसिड्स कफमुळे वाढलेली. हे नॉर्मल करायसाठी आपण रसाहार करतो. हे नॉर्मल झालं तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि याला जास्त दिवस नाहीये. आज तुम्ही दहा दहा वर्ष डॉक्टरला दिली, आम्ही तुम्हाला फक्त दहा दिवसात आणि पंधरा दिवसात सांगू राहिलेलो आहे. तुमचा रिझल्ट तुमच्या समोर आहे. आजकाल ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, कसोटी मॅच पाहायला कोणाला वेळ नाहीये. हा सूर्यन आज आहे, जर आम्हाला रिझल्ट पाहिजे म्हणून तुम्हाला सांगतो पंधरा दिवस अगदी प्रामाणिक करा. म्हणून जी दिनचर्या आहे ना मी सांगतो त्याच पद्धतीने करायची आपल्याला, त्याच्यामध्ये डिस्टर्ब नाही व्हायचं. कोण काय सांगतं कोण काय ते बाहेर ठेवायचं. कुठले सल्ले ऐकायचे नाही. युट्यूबला कोण काय सांगतंय, माझ्यापेक्षा खूप हुशार लोक आहे, मी काहीच नाही त्यांच्या पुढे, मी एक सामान्य माणूस आहे. परंतु मी जे काय करतोय ते जगून समजावून राहिलेलो आहे. आणि हे याच्यामध्ये कुठलाही खंड नाही माझा आठ वर्षापासून मी अनुभवतो या सगळ्या गोष्टी, म्हणून मी सांगतो तेवढंच करा. मग हा जो उपवास आहे हा कमीत कमी दहा वाजेपर्यंत करा. तुम्हाला सहन झाला तर बारापर्यंत करा, आणि अजून झाला तर.